मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात गेल्या अनेक वर्षात झालेल्या बेबंद भ्रष्टाचाराच्या विरोधात अद्यापपर्यंत तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडससह बहुचर्चित भांडारपाल प्रकाश नामदेव बोते यांचीही भ्रष्टाचारातून कमावलेली चल अचल संपत्ती, अपसंपदा चौकशी होणं गरजेचं आहे. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यकाळात त्यांच्याच नाकाखाली हा करोडो रुपयांचा बेबंद भ्रष्टाचार होता. परंतु या भ्रष्टाचारासंदर्भात या जिल्हा शल्यचिकित्सकांची काहीही चौकशी होताना दिसून येत नाही. तत्कालीन बहुचर्चित भांडारपाल प्रकाश नामदेव बोते यांना भांडार विभागातील भ्रष्टाचाराप्रकरणी निलंबित करून या प्रकरणातून पंडित आणि तडस यांच्यासारख्या मोठ्या माशांना वाचवण्याचा प्रयत्न तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून होताना दिसून येत नाही ना, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. सर्वसामान्य गोरगरीब आणि गरजू नागरिकांना चांगली आरोग्य सुविधा देण्याच्या उद्देशानं कार्यरत बुलढाणा जिल्हा रुग्णालय हे अनेक वर्षांपासून भ्रष्टाचाऱ्यांसाठी हक्काचं कुरण बनलंय. या ठिकाणी येऊन गेलेल्या अनेक अधिकाऱ्यांनी या ठिकाणी यथेच्छ भ्रष्टाचार केला आणि अजीर्ण होईपर्यंत मलिदा लाटला.
भांडार विभाग असो की कॅशबुक, रोखपाल विभाग, प्रशासनिक विभाग असो की बाह्य रुग्ण विभाग, या सगळ्या ठिकाणी एकतर अनागोंदी अन्यथा भ्रष्टाचार याशिवाय आपल्याला काहीही दिसून येणार नाही. या ठिकाणी आजवर अनेक जिल्हा शल्यचिकित्सक येऊन गेलेत. यातील बहुतांश जिल्हा शल्यचिकित्सकांनी जिल्हा रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराचा यथेच्छ स्वाद चाखला. भांडारपाल बोते असो की तत्कालीन रोखपाल PK Mali, RS Lakde या सर्वांनी जिल्हा शल्यचिकित्सांशी सातत्यानं अर्थपूर्ण संबंध प्रस्थापित केले. ही संपूर्ण भ्रष्टाचाराची मालिका प्रामुख्यानं दोन जिल्हा शल्यचिकित्सांच्या कार्यकाळात सर्वाधिक हिट अँड हॉट ठरली. हे दोघे जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस. यामध्ये काही प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सांचाही मोठा हात आहे. या दोघाही जिल्हा शल्यचिकित्सांनी येथील भ्रष्टाचारांशी उघडपणे हातमिळवणी करून स्वतःच्या केवळ तुंबड्या भरण्याचं काम केलंय. कॅशबुकात खाडाखोड करून जो काही कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झालाय त्याला जबाबदार असणारे PK माळी आणि RS Lakde यांची कुठलीही चौकशी तत्कालीन या दोघा जिल्हा शल्यचिकित्सांनी करण्याची तसदी घेतली नाही. हे माळी महाशय प्रचंड भ्रष्टाचार करून आज नामनिराळे झालेत. त्यांच्या सेवाकाळात बोकाळलेल्या भ्रष्टाचारामुळे खरे तर त्यांना त्यांच्या सेवेकाळातील क्लिअरन्स मिळायलाच नव्हता पाहिजे. मात्र त्यांना पूर्ण क्लिअरन्स मिळाला, ज्यामुळे ते आज सेवानिवृत्तीचे सुखी जीवन जगत आहेत. ज्या व्यक्तींना भ्रष्टाचाराप्रकरणी गजाआड करावयास पाहिजे ते व्यक्ती आज सेवानिवृत्तीचा आणि निलंबनाचा काळ मजेत घालवत आहेत. ही सगळी कृपा या दोन जिल्हा शल्यचिकित्सांशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. दुसरीकडे प्रकाश बोते यांच्या कार्यकाळात तर भांडार विभागात प्रचंड करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झालाय. कागदोपत्री जेवढे साहित्य आणि उपकरणांची खरेदी करण्यात आली त्यातील बरेचसे साहित्य, औषधी आणि उपकरणे जिल्हा रुग्णालयात पोहोचलीच नाही. परंतु कोण्याही जिल्हा शल्यचिकित्सानं या संदर्भात चौकशी करण्याची तसदी घेतली नाही. आपण सारे भाऊ सर्व मिळून खाऊ, सर्व अधिकारी हे स्थितिशील असल्याचं दिसत आहे. कारण कोणालाही हा भ्रष्टाचार निपटून काढण्याची गरज वाटत नाही. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार करून गबर झालेल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बेनामी संपत्ती अर्जित केली आहे. हा पैसा विविध प्रकारानं त्यांनी जिरवण्याचं काम केलंय. त्यात मग जास्त संकट आलं तर वाचवायला राजकीय मंडळी आहेतच. स्वच्छ राजकारणाच्या बाता मारणारे लोकप्रतिनिधीच आज भ्रष्टाचारांच्या पाठीशी उभे राहून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत त्यांना वाचवण्याचं काम करतायत. आज केवळ PK माळी आणि RS Lakde यांना जिल्हा रुग्णालयात हजर करण्यासाठी काही दिवसांपूर्वी पोलिसांना पत्र देण्याचं काम पडलं, परंतु त्याचवेळी तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पंडित आणि डॉक्टर माळी यांना या संदर्भात कोणी विचारणा का करत नाही? माळी एवढेच ते दोषी आहेत. बहुचर्चित वादग्रस्त तत्कालीन भांडारपाल प्रकाश बोते यांना भ्रष्टाचाराप्रकरणी नुकतेच निलंबित करण्यात आलंय. परंतु बोते यांच्यासोबतच या भ्रष्टाचाराच्या गाळात गळ्यापर्यंत रुतलेल्या तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सांना का विचारणा होत नाहीये? केवळ एका अधिकाऱ्याला निलंबित करून भ्रष्टाचार संपणार आहे की या भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं काम जवळपास सर्वच अधिकाऱ्यांनी केलंय. एकीकडे एवढी भयान परिस्थिती असताना दुसरीकडे दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सारखे जनतेचे प्रहरी सातत्यानं भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत आहेत. परंतु राज्याचे आरोग्यमंत्री असो की आरोग्य संचालक, उपसंचालक असो की जिल्हाधिकारी, सर्वच या भ्रष्टाचाराकडे ढिम्म आणि हताशपणे पाहत आहेत.
म्हणूनच भ्रष्टाचारांवर कारवाई होण्यास एवढा विलंब लागत आहे. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तडस सह बहुचर्चित भांडारपाल प्रकाश बोते आणि इतर यांची माहिती देण्यास उपसंचालक अकोला डॉक्टर भंडारे टाळाटाळ करत आहेत. काहीही असलं तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज मात्र कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराविरोधातच आहे. त्यामुळे आमचा संघर्ष हा आजही सुरूच आहे. कोणी कितीही मोठी यंत्रणा वापरून हा भ्रष्टाचार दडपण्याचा प्रयत्न केला तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज जनतेच्या बाजूनं सातत्यानं खंबीरपणे लढत राहणार आहे, हे या भ्रष्टाचारांनी पुरते ध्यानात ठेवावे. भ्रष्टाचार प्रकरणातील ही सोनेरी टोळीचा पर्दाफाश लवकरच प्रकाशित प्रसारित करून दोषींना जोपर्यंत गजाआड करत नाही, आमचा हा लढा सुरूच राहणार आहे. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.